Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण औदुंबराच्याच म्हणजेच उंबराच्या झाडाचे काय उपाय करता येतील हे आपण पाहणार आहोत. या झाडाखाली दत्तगुरूचे वास्तव्य असते. शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे, अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरात सुखशांती नांदते. रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या झाडाखाली चिंतन करा. महिन्याभरात तुम्हाला मनशांती मिळते हे जाणवायला लागेल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात असलेल्या अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी उंबराच्या पानांचा उपाय करू शकतो. हा उपाय तुम्हाला आर्थिक, कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यासाठी उंबराच्या झाडांची पाने लागणार आहेत. हा उपाय सकाळी देवपूजा करताना करायचा आहे. उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा दिवा लावल्यास तुमचा शुक्रग्रह बलवान होतो. यासोबत पैशाच्या समस्या असतील तर त्याही दूर होतात. वास्तविक शुक्रग्रह हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. ज्यांच्या कुंडलीत शुक्रग्रह बलवान असतो त्याला धनसंपत्तीची कधी कमी नसते आणि ज्यांचा शुक्रग्रह बलवान नसतो त्यांना कायम आर्थिक अडचण जाणवत असते. त्यासाठी आपल्याला उंबराच्या पानांचा उपाय करायचा आहे. एक उंबराचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं. ते पान फाटलेलं किंवा डागाळलेलं नसावं. पानाचा देठ देवाच्या दिशेला असावा. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडांची सुकलेली काडी लागणार आहे. तुमची खूप दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती पूर्ण होतच नसेल तर हा उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचे वास्तव्य असते. दूध आणि हळदीच्या मदतीने हा उपाय करायचा आहे. दूध आणि हळद मिक्स करून घ्यायची, एकदम घट्ट नाही तर थोडीशी पातळ ठेवायची. तुमची जी काय इच्छा आहे ती उंबराच्या काडीच्या साहाय्याने पानावर लिहायची. फक्त तुमची जी काय इच्छा आहे त्याच्यातला एकच शब्द धरून पानावर लिहायचा. जसे की कर्ज खूप आहे, मग त्यातला कर्ज हाच शब्द लिहायचा. लग्न जमत नाही, मग त्यामधला लग्न हाच शब्द लिहायचा. नंतर ते पान हातात घेऊन श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ जप करायचा आणि ते पान देवघरात ठेवून द्यायचं आणि तुमची जी काय इच्छा आहे ती एकदा स्वामींना सांगायची. दुसऱ्या दिवशी ते पान एका लाल कपड्यामध्ये बांधून उंबराच्या मुळाशी रोवायचं. अशा प्रकारे हा उपाय आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत करेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.